ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठमधील अभंग 21वा. काळ वेळ नाम उच्चरता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवांतारण हरी एक. हरिनाम सार जीवाया नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. या अभंगाचा भावार्थ आहे, नामाचा उच्चार संकीर्तन करण्यासाठी विशिष्ट काळवेळेचे बंधन नाही. नामाचे महात्म्य एवढे अपूर्व आहे की नाम उच्चारणारा व तो ऐकणारा दोघेही उद्धरून जातात. साधकाचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे एक हरिनामच आहे. खरोखरी पाहता सर्व साधनांचे सार जे हरिनाम, त्या नामासाठीच ही जीवा देवाने दिली असून तो त्या जिव्हेचा उपयोग नाम उच्चारासाठी करतो, त्याच्या भाग्याचे वर्णन कोण करू शकेल? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आमच्या पूर्वजांनी सांग असा हरिपाठ उपलब्ध केला म्हणूनच आम्हाला वैकुंठीचा मार्ग सोपा झाला. नामाविना जी इतर साधने आहेत त्यांना काळवेळेचे बंधन आहे. उदाहरणार्थ संध्यावंदन हे प्रातःकाळी, मध्यानकाळी व सायंकाळी अशा 3 वेळेसच केले पाहिजे. इतर वेळेला संध्येला चालत नाही. त्याचप्रमाणे शुची अशुचीचे नियमही इतर सर्व साधनांना पाळावे लागतात व या नियमांचे उल्लंघन झाल्यास साधक ब्रह्म होण्याऐवजी ब्रह्मराक्षस मात्र अचूक व्हायचा. म्हणूनच तुकाराम महाराज सांगतात, मंत्रतंत्र काही करीशी जडीबुटी, तेने भूतसृष्टी पावशील. अशुची या बाधा अनेका अक्षरा, नामदिन स्वरा घेता तरे. परंतु काळवेळेचे बंधन किंवा शुची अशुचीचे नियम नामाला नाहीत. कुठल्याही परिस्थितीत नाम घेण्यास आडकाठी नाही. आमाल तेथे नामाचे चिंतन, याहुनी साधन अनेक नाही. किंवा काळ वेळ नसे नामसंकीर्तनी, उच्च नीच योनी हेही नसे. धरा नामकंठी सदा सर्व काळ, मग तो गोपाळ सांभाळील. एकनाथ महाराज भावार्थ रामायणात हे सांगतात, नामाशी नाही स्नानबंधन, नाही नामापाशी विधिविधान. अबद्ध नाम अतिपावन, नाम परिपूर्ण परब्रह्म. इतकेच नव्हे तर इतर साधनाने जाणारा साधक फारच झाले तर स्वतःचा उद्धार करील, परंतु नामाचे तसे नाही. नाम उच्चारणारा व नाम ऐकणारा दोन्ही उद्धरून जातात. याचे कारण असे की नाम व नामी यात अभेद आहे. नाम तेची परब्रह्म, जपयज्ञ तो परम. नामा म्हणे जनी ब्रह्म तेची नाम, घेता नेम धर्म सर्व काही. भगवंताच्या ठिकाणी जे दिव्यत्व, सामर्थ्य व शक्ती आहे ते दिव्यत्व, सामर्थ्य व शक्ती भगवन नामात आहे. म्हणून नामाच्या उच्चाराने ज्या दिव्य लहरी वातावरणात निर्माण होतात त्या लहरी सर्वत्र पसरतात व माणसांच्या विचारावर, उच्चारावर व आचारावर परिणाम करून त्यांच्यात आमूलाग्र परिवर्तन घडवून आणतात. साध्या नादामध्ये काय सामर्थ्य आहे याची कल्पना वैज्ञानिकांना आताशी येऊ लागली आहे.
घंटानादाने क्षयरोगाचे जंतू मारता येणे शक्य आहे असे आढळून आले आहे. त्याचप्रमाणे नादाचा ओघ पाण्यात सोडून त्यातील मारक जंतूचा नाश करता येतो असेही शोध विज्ञानाने लावले आहेत. तात्पर्य, साध्या नादात जर इतके सामर्थ्य असते तर भगवंताच्या दिव्य नामात, नादब्रह्मात किती सामर्थ्य असेल याची कल्पनाच केलेली बरी. संगीतात विशिष्ट प्रकारचे राग आळवताना वातावरणाच्या लहरी किंवा स्पंद निर्माण होतात. त्या नादलहरी वृक्षावर इष्ट असे परिणाम घडवून आणतात हे वनस्पतीशास्त्राने सिद्ध केले आहे. संगीताच्या नादलहरी जर वृक्षावर परिणाम करू शकतात तर भगवन नामाच्या उच्चाराने, घोषाने ज्या दिव्य लहरी निर्माण होतात त्यांचा इष्ट परिणाम माणसावर होऊन त्यांच्या जीवनात परिवर्तन घडले नाही तरच नवल. म्हणूनच ज्ञानेश्वरीत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ऐसे माझेनी नाम घोषे नाहीशी करती विश्वांची दुःखे, अवघे जगची महासुखे दुमदुमीत भरले. अणुधोम म्हणजे ॲटम बॉम्ब फुटल्यावर त्याचे परिणाम सर्व जगात होतात हे खरे, परंतु त्याचे भयंकर परिणाम नजीकच्या आसमंतातील प्रदेशात होतात व दूरच्या प्रदेशावर त्या मानाने कमी परिणाम होतो. त्याचप्रमाणे नामोच्चार किंवा नामसंकीर्तन ज्या ठिकाणी घडते त्या जागेच्या सर्व आसमंतातील माणसांच्यावर ते अधिक परिणाम करते व थोडा परिणाम दूरच्या माणसावर होतो. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ॲटम बॉम्बची शक्ती विध्वंसक आहे तर नामाची शक्ती विधायक आहे. विध्वंसक कार्य चटकन दृग्गोचर होते व फारच कमी वेळात घडते, पण विधायक कार्य आकाराला यावयास वेळ लागतो. हिरोशिमा या जपानी शहराचा ॲटम बॉम्बने क्षणात विध्वंस केला, पण ते शहर पुन्हा बांधावयास कित्येक वर्ष लागतील. असो, नामाच्या सूक्ष्म दिव्य सामर्थ्याने नामाचा उच्चार करणारे व ते ऐकणारे या दोघांचा उद्धार होतो. म्हणूनच पुढच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. रामकृष्ण नाम, भगवान नाम हे सर्व दोषांचे हरण करणारे व जड जीवांना संसार सागर तरून नेणारे असे एकच सुलभ साधन आहे. ज्याप्रमाणे परिसाचा लोखंडाला स्पर्श झाला की त्याचे सोन्यात रूपांतर होते, त्याप्रमाणे जीवाला दिव्य नामाचा स्पर्श झाल्याबरोबर त्याचे सर्व दोष नाहीसे होऊन त्याचे देवात रूपांतर होते. असे हे अलौकिक नाम जीवेने नित्य घेणे हेच तिचे मुख्य काम होय. हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या दैवाची कोण वाणी. किंबहुना त्यासाठीच ही जिव्हा परमेश्वरांनी सर्वांना दिली आहे. परंतु दुर्दैवाने बहुतेक सर्व लोकांची जिव्हा नेमके हेच काम करीत नाही. दातात अडकलेले पदार्थ जिव्हेने सारखे काढत राहणे, दुसऱ्यांना जीभ दाखवून वेडावणे, इतरांची निंदा करणे व विनाकारण दिवसभर जिभेला बडबड करण्याच्या कामाला लावणे अशी सर्व कामे जीभ करते. करत नाही फक्त एकच काम व ते म्हणजे नाम उच्चार. याचा परिणाम जीवाला अपरिमित दुःख भोगावे लागते. जिव्हेचे महत्त्व फार आहे. जिव्हा हे एकच इंद्रिय असे आहे की तिला हाड नाही व तिच्या ठिकाणी तीन प्रकारच्या इंद्रियाचा त्रिवेणी संगम झाला आहे.
पहा, वाचा रूपाने कर्मेंद्रिय व रसनेच्या रूपाने ज्ञानेंद्रिय जिव्हेत हजर आहे व मनाच्या रूपाने अंतरेंद्रिय या जिव्हेत गुप्त रूपाने वास करते. ज्याप्रमाणे भूमध्य समुद्रात लष्करीदृष्ट्या जिब्राल्टरला अत्यंत महत्त्व आहे, त्याप्रमाणे जीवनात प्रापंचिक व आध्यात्मिकदृष्ट्या जिव्हेला फार महत्त्व आहे. शत्रू किंवा मित्र करण्याचे सामर्थ्य जिव्हेत आहे. आरोग्य घडविण्याचे किंवा बिघडविण्याचे सामर्थ्य जिव्हेत आहे. त्याचप्रमाणे जीवाला देव किंवा दैत्य करण्याची शक्ती जिव्हेत आहे. या जिव्हेचे महत्त्व ओळखूनच सूक्ष्मदृष्टीच्या संताने तिचा उपयोग स्वतः नामस्मरणाकडे केला व दुसऱ्यांना तोच उपदेश केला. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जो आपली जीवा हरिनामाच्या कामी लावतो तो हरिरूप होतो, आनंदरूप होतो, आत्मज्ञानी होतो व देवाचे प्रेमसुख अखंड भोगतो आणि म्हणूनच त्याच्या भाग्याचे वर्णन कोण करू शकेल. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. याचा भावार्थ असा की आमच्या पूर्वजांनी सांग असा हरिपाठ उपलब्ध केला, म्हणूनच आम्हाला वैकुंठीचा मार्ग सोपा झाला. व्यवहारात सुद्धा आपण पूर्वजांच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगतो, पूर्वजांचा महिमा वर्णन करतो व पूर्वजांनी जे लहान मोठे शोध लावले त्यांचा लाभही आपण घेतो. खरे सांगायचे म्हणजे आपण सर्व आपल्या पूर्वजांचे विविध प्रकारे ऋणी आहोत. भगवान नामाचा अद्भुत शोध आमच्या पूर्वजांनीच लावला. त्या नामाचा महिमा आमच्या पूर्वजांनी सांगितला व हरिनाम हे सांग आहे म्हणजे सर्व अंगाने युक्त आहे. वैकुंठीची जवळची वाट हरिनामच आहे. हे सर्व आमच्या पूर्वजांच्या कृपेने कळले, म्हणूनच आम्हाला वैकुंठीचा मार्ग सोपा झाला. ही गोष्ट लक्षात ठेवून ज्ञानेश्वर महाराज पहिल्या अभंगात म्हणतात की ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा. या शब्दात व्यासांचे पूर्वजांचे आमच्यावर जे ऋण आहे त्याचा उल्लेख करतात. नामस्मरण हीच वैकुंठीची वाट आहे व त्याच वाटेने आमचे पूर्वज वैकुंठला गेले. ही गोष्ट ज्ञानेश्वर महाराजांनी अन्य ठिकाणी स्पष्ट केली आहे. ते म्हणतात, ज्ञानदेवी अभ्यास मोठा, नामस्मरण मुखावाटा, पूर्वज गेले वैकुंठा, हरिहरी स्मरती. तुकाराम महाराज ते सांगतात, अजामिळ पापराशी, नामे नेला वैकुंठाशी. किंवा वैकुंठाशी जावे तुका म्हणे त्याच्या नावे. तात्पर्य, नाम ही वैकुंठाची जवळची वाट आहे. हा शोध आमच्या पूर्वजांनी अत्यंत परिश्रम करून लावला. निळोबाराय सांगतात, संत एकांती बैसले, सर्वही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सार काढिले निवडोनी, ते हे श्रीहरीचे नाम, सर्व पातका करी भस्म, अधिकारी उत्तम अथवा अधम, चारी वर्ण नर नारी.
त्याचप्रमाणे नाम हे सांग आहे असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. नामाकडे कुठल्याही अंगाने पाहिले तरी ते पूर्ण आहे असे आढळून येईल. नाम सर्वांगाने सर्व गुणाने कसे युक्त आहे ते पहा. नाम अमोल पण बिनमोल आहे. नामाच्या ठिकाणी वर्णभेद, आश्रमभेद किंवा जातीभेद नाही. नामाच्या ठाई स्त्री पुरुष भेद नाही. नामाला काळ वेळेचे बंधन नाही. नामाला शुची अशुचीचे नियम नाहीत. नामाला सोवळे ओवळे नाही. नामाला साक्षरतेची किंवा विद्वत्तेची जरुरी नाही. नाम घ्यावयास कष्ट नाहीत. नाम स्वयंपूर्ण आहे म्हणजे नामाला इतर उपकरणांची किंवा उपचाराची जरुरी नाही. नाम हे प्रत्यक्ष स्फुरद्रूप परब्रह्म आहे. असे हे सांग नाम पूर्वजांनी मोठे परिश्रम करून उपलब्ध केले, म्हणूनच आम्हाला वैकुंठीचा मार्ग सोपा झाला. आपल्या पूर्वजांचे हे ऋण फेडण्याचा मार्ग म्हणजे त्यांनी दिलेले हे सांग नाम कंठात अखंड धारण करणे हाच होय. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.